श्री संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा येथे भव्य दिव्य आध्यात्मिक सांस्कृतिक महाकुंभ 2000 वारकऱ्यांचा संमेलन मेळावा. वर्धा जिल्ह्यातील श्री संत भोजाजी महाराज देवस्थान आजनसरा येथे दिनांक 22 फेब्रुवारी 2025ला भव्य दिव्य आध्यात्मिक सांस्कृतिक महाकुंभ 2000 वारकऱ्यांचा संमेलन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्त देवस्थान कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर विजय परबत आणि अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रमचे अध्यक्ष लक्ष्मण गमे यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक प्रयत्न केले आहे. नामदार नितीनजी गडकरी साहेब, केंद्रीय मंत्री यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचा व्हिडिओ क्लिपद्वारे प्रदेशातून शुभसंदेश दिला. तसेच संत महंत आणि मान्यवर वारकरी संप्रदायातील प्रवचनकार यांनी या कार्यक्रमाला 2000च्या वर संख्येने हजेरी लावली.
नमस्कार सर्व सन्मान्य अतिथीगण आणि उपस्थित माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो. संत भोजाजी महाराज देवस्थानच्या वतीने 18 फरवरी 2025 रोजी आध्यात्मिक सांस्कृतिक महाकुंभ तसंच ज्येष्ठ वारकरी मंडळी व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार होतो आहे. संत भोजाजी महाराज देवस्थान यामध्ये मी दर्शन करायला येऊन गेलो. भगवानदासजी आंबेडकर असताना आणि माझा ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी या मंदिरामध्ये मी जर चांगला झालो तर एक जेवण, गोड जेवण सगळ्यांना देण्याचा एक संकल्प केला होता. विशेषतः भोजाजी महाराजांबद्दल मला अतिशय आदर आहे आणि मी त्या ठिकाणी येण्याची माझी खूप इच्छाही पण आहे. नक्कीच येणाऱ्या काळात मी वेळ काढून नक्की येईल याचा विश्वास देतो. अनेक वेळा ते मला बोलवतात आणि नेमका योग साधत नाही. सध्या मी भारताच्या बाहेर आहे, त्यामुळे येऊ शकत नाही. याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार, आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो. या कार्यक्रमाच्या निमित्त आध्यात्मिक व पारंपरिक लोककला, संगीत, भारूड, भजन इत्यादी कलांचं प्रदर्शन आयोजित करणं ही पण अभिनंदनीय बाब आहे. संत परंपरेने ग्रामीण महाराष्ट्रात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. आपल्या जीवनात आध्यात्मिक मार्गदर्शनातून एक दिशादर्शन दिलेलं आहे. संत भोजाजी महाराजांनी संपूर्ण विदर्भात आध्यात्मिकता तसंच ईश्वर भक्तीचं महात्म्य रुजवलेलं आहे आणि म्हणून आज त्यांच्या चरणी मी वंदन करतो. आपल्याला चांगली सद्बुद्धी त्यांच्याकडनं प्राप्त होईल आणि या समाजाचं कल्याण आपल्या सगळ्यांच्या हातून होईल असा आशीर्वाद संत भोजाजी महाराज आपल्या सगळ्यांना देतील असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा भोजाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, त्यांना अभिवादन करतो आणि आपल्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार.